नमस्कार सर्वांना, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन. या दिवशी नवनाथ संप्रदायामध्ये जसं की बघितलं आपण की पंचतत्वाचे पंचकलश हे जे अनुष्ठान आहे, हे अनुष्ठान कशा पद्धतीने केलं जातं ह्याच्यासाठी आपण अशोक गुरुवर्य अशोक बाबा नाडे यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आपण थोडीशी माहिती त्यांच्याकडनं ह्या ह्या अनुष्ठानाबद्दल जाणून घेणार आहोत.
नमस्कार, श्री द्राण बीज. आ, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासमोर पंचतत्वाचे पंचकलश नवनाथांच्या आवृत्तीमध्ये मांडलेले आहेत. हे पंचतत्वाचे पंचकलश किरण तावडे यांनी फारच सुंदर प्रश्न केलेला आहे. हे पंचकलश नवनाथांचे आहेत. एका कलशामध्ये ज्वारी, दुसऱ्या कलशामध्ये गहू, तिसऱ्या कलशामध्ये गंगाजल, चौथ्या कलशामध्ये पंचामृत आणि पाचव्या कलशामध्ये दूध. आपण हे सर्व मिळून नाथांच्या चरणी या कलशाचं अनुष्ठान मांडलेलं आहे. तसेच मित्रांनो, भक्तांनो आणि गुरुबंधूंनो, ह्या कलशाचं अनुष्ठान कानिफनाथांनी वणीच्या देवीला ह्याच कलशाने आंघोळ घातली होती. तर मित्रांनो, भक्तांनो, कशी आंघोळ घातली होती? प्रथम मातेच्या अंगावर जोंधळ म्हणजे ज्वारी टाकण्यात आली, नंतर गहू टाकण्यात आलं, नंतर देवीच्या अंगावर तांदूळ टाकण्यात आलं, नंतर पंचामृत टाकण्यात आलं शुद्ध करण्यासाठी, त्यानंतर दूध देवीच्या अंगावर नाथांनी टाकण्यात आलं. दुधाची आवृत्ती पूर्ण झाल्यानंतर तसंच गंगाजलाने देवीचा अभिषेक नाथांनी पूर्ण तत्वामध्ये पंचआवृत्तीमध्ये करून घेतला. तसंच मित्रांनो, आपल्यासमोर पंचकलश आवृत्ती समोरच आहेत. समोरच जती चैतन्य कानिफनाथ आहेत आणि आमचे लाडके शिष्य किरण तावडे हे सुद्धा माझ्या बरोबर आहेत. श्री द्राण बीज मैं अशोक एक नाथपंथी.